सर्व स्वामी भक्तांना व स्वामी सेवेकऱ्यांना माझ्याकडून श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त, स्वामी सेवेकरी खरंच हे खूपच शब्द मोठे आहेत, कारण स्वामी भक्त व स्वामी सेवेकरी बनायला खूप मोठं व खूप चांगलं नशीब लागते. ते आपले आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही. स्वामी हे स्वामी भक्ताच्या नेहमी पाठीशी असतातच. त्यामुळे आपले काम आहे स्वामींची सेवा करणे व त्यांच्यावर डोळे झाकून विश्वास व श्रद्धा ठेवणे. कठीण काळात स्वामी कसे आपल्याबरोबर असतात ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. आज मी एक एक महिला सेवेकरी ताईंचा अनुभव तुम्हा सर्वांबरोबर शेअर करणार आहे. तर एक महिला सेवेकरी होत्या, त्या बाहेरगावामध्ये जॉब करत होत्या व एके दिवशी त्यांना आपल्या कामावरून घरी जाताना खूप उशीर झाला. बरोबर निघायच्या वेळेस त्यांना एक काम आलं, त्यामुळे त्यांना थांबावं लागलं व उशीर झाल्यामुळे पुन्हा खूप वेळ झाल्यामुळे रात्र झाली व त्यासाठी पुन्हा त्यांना काय झालं, घरी जायचं होतं आणि त्यासाठी त्यांना गाडी वगैरे भेटत नव्हती. त्यांनी खूप वेळ रिक्षाची वाट पाहिली पण रिक्षा काही भेटत नव्हती. त्यांना आता कळालं की वाट पाहण्यात काहीच उपयोग नाही, आता आपण थोडं थोडं पुढं चालत जाऊ आणि मग पाठीमागे बघू येते का रिक्षा ते. मग त्या चालू लागल्या. असं करत करत त्या चालत चालत घरा घराच्या बाजूने चालू लागल्या व घरी निघाल्या. तर काही रस्त्यामध्ये चौकामध्ये उभा राहिलेले काही लोक होते जे दारू वगैरे पिलेले होते, ते त्या ताईंच्या पाठीमागे लागले व त्या ताई खूप घाबरल्या. इतक्या घाबरल्या की त्यांनी मनामध्ये स्वामींचा जप चालू केला, पण ते लोक इतकं गलिच्छ घाणेरडं आणि अपशब्द बोलत होते की त्या ताई घाबरून जोराजोरात पावलं टाकत चालू लागल्या. तरीही ते लोक त्या ताईंच्या पाठीमागून येत होते. त्या लोकांना चालताही येत नव्हते, एवढे ते दारू पिलेले होते. त्यांना ते काय करतात काय बोलतात याचीही जाणीव नव्हती. त्या ताई घराच्या दिशेने चालू लागल्या. थोडे पुढे अंतरावर गेल्यानंतर त्यांना त्या पाठीमागून येणाऱ्या दारू पिलेल्या लोकांचा आवाज यायचा बंद झाला. म्हणून त्या ताईने पाठीमागे वळून पाहिले तर ते लोक उलट्या दिशेने म्हणजे माघारी चालत निघाले होते गपचूप, त्या ताईंना काहीही न करता. त्या ताईंना थोडं आश्चर्य वाटलं, पण ताईंनी आपलं स्वामींची कृपा असं समजून त्या पुढे चालू लागल्या. मग त्या घ ताई घराजवळ गेल्यावर त्यांच्या मिस्टरांनी बाल्कनीतून पाहिले, तेव्हा त्यांचे मिस्टर धावत खाली आले व त्यांनी ताईंना विचारले की अगं तू एवढा उशीर का झाला आणि काय झालं की एवढ्या उशिरा तू आलीस आणि चालत का आलीस आणि तुझ्याबरोबर हे दोन पोलीस कोण होते? तेव्हा ताईंना थोडं आश्चर्य वाटलं व ताईंनी पाठीमागे वळून पाहिलं तर तिथं कोणीच नव्हतं. तेव्हा त्यांनी विचारलं कुठे आहेत पोलीस? तेव्हा त्या ताईंचे मिस्टर म्हटले अगं तुझ्या तर पाठीमागं होते आत्ता मी पाहिलं तेव्हा, म्हणून मी खाली विचारायला आलो पोलिसांना घेऊन तू का आली? तर ताईंना त्या ताईंना तेव्हा समजलं ते लोक दारू पिलेले लोक पाठीमागं का वळले आणि त्या ताईंना तेव्हा समजलं की दोन पोलीस यांच्या रूपामध्ये स्वामी त्यांच्या मदतीला धावून आले होते. तर स्वामी सेवेकऱ्यांनो, जर तुम्ही स्वामींचे सेवेकरी असाल, स्वामींचे भक्त असाल तर याचा अर्थ असा नाही की तुम्ही दिवस रात्र बसून स्वामींचे नामस्मरण केले पाहिजे. तुम्ही कुठेही स्वामींचे नामस्मरण केलं, स्वामींची सेवा केली तरीही चालू शकते. म्हणजे तुम्हाला जर वाईट काळात तुम्ही स्वामींना फक्त त्यांचं नामस्मरण चालू केलं, फक्त त्यांना एक हाक दिली तर महाराज कोणाच्याही रूपात येऊन तुमची मदत करून जातातच. त्यामुळे स्वामींच्यावरती तुम्ही डोळे झाकून विश्वास ठेवा. आणि तुम्हा सर्वांना जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉनच्या बटनवरती क्लिक करा, म्हणजे माझे येणारे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तुम्हा सर्वांना माझ्याकडून श्री स्वामी समर्थ.